माझा विषय आहे काय समजू शकते काय असू शकता माझ्या आयुष्यात काम काँग्रेस पक्षाचं काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे तुम्ही एवढी मोठी तीनदा मा आमदारकी मध्ये तुम्ही आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिला मी अजून काय मार न मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करू तुम्ही या सोलापूरसाठी स्वतःसाठी बघितलेले स्वप्न पूर्ण करणं हे आता माझे कर्तव्य आहे आणि माझी माझी जबाबदारी आहे प्रत्येक कार्यकर्ता उन्हा त्रेचाळीस डिग्रीमध्ये देखील काम केलं उन्हात देखील रगला प्रत्येक मानले भूत भूत एजंट प्रत्येक काउंटिंग एजंट प्रत्येक बीएलओ प्रत्येक कार्यकर्ता जेनी घरो जाऊन पॅम्पलेट वाटप केला सगळ्या सगळ्यांचे मनापासून आधा आभार मानते तुम्ही मला धीर दिला तुम्ही मला हिम्मत दिली तुम्ही मला आधार दिला आज जे आनंद आहे तुमच्या ताकदीत तुमच्या आशीर्वादात जादू आहे या सगळ्या इलेक्शनच्या काळात थोडीशी थोडा राग येतो त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मी मी माफी मागते क्षमा मागते पण ह्या पिढी मी नक्कीच माझ्या पैकी स्वभाव सुधारण्याचा प्रयत्न करा <laughs> ज्यांनी आपल्यामध्ये विश्वास दाखवला मतदान केलं त्यांचं मत काय घेलं नाही त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे काँग्रेस पक्षाकडे खूप आशेने लोक बघत आहे हे तुम्हाला दिसून आलं मला एका शेतकऱ्याने काही दिवसापूर्वी फोन केला आणि सांगितलं की काही निश्चिंत राहा शांततेत क्रांती घडली आणि मी सगळ्यांच्या कर, कर, की सगळ्यांनी तुमची ताकद तुम्ही बॅलेट दाखवली ईव्हीएम मध्ये तुमची ताकद दाखवली कोणी काय बोललं नाही मोदींपासून सगळे येऊन गेले आणि नंतर की जर तुम्ही बरोबर ते म्हणते हमको नाही मोदी को वोट देखे देखे वोट दो कारण तुम्ही तुम्हालाच माहिती आता पराभव पराभव हा हुकुमशाहीचा झालाय पराभव हा जातीवाद धर्म जात

लोकशाही जिवंत आहे लोकशाहीची चळवळ ही निवडणूक नव्हती ही चळवळ होती आणि म्हणून तुम्हाला मनापासून विजयाच्या शुभेच्छा देते प्रत्येक नेता या ठिकाणी लढला संघर्ष केला जितना बरा संघर्ष उतनी शानदार पंढरपूर मोहोळ मंगावेळा खास करून मनापासून सत्ता दक्षिण अब कलकोट नतमस्तक होते त्या सगळ्यांच्या समोर प्रत्येक शेतकरी प्रत्येक मजूर प्रत्येक कामगार प्रत्येक महिला प्रत्येक तरुण प्रत्येक तरुण यांनी पहिल्यांदा मतदान केलं त्या सगळ्यांनी मला तर आवाज तुमची उपकार कधीच विसरू शकणार नाही मला अजूनही विश्वास बसत नाही तर शक्य नसतं तुमचा आशीर्वाद नसता तो हिंमत आणि तो धीर मी खरंच सांगते त्या का काही चार सो पार आणि एवढं सगळं यांचं होत जर मला कोणी धीर आणि हिंमत दिली असेल तर तुम्ही ती हिंमत आणि तो धीर दिला आणि तेवढा धीर मी आता तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात वचन देणार आहे हे मी तुम्हाला वचन देते सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानते नतमस्तक होते आणि आपली रजा घेते सगळ्या पुन्हा एकदा आम्हाला